ला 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 ला. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चांगले गोळा, क्षण वेचाया आनंदाचे सर्व चांगले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.
अगदी शाळकरी विद्यार्थी होता, जसे तुम्ही आहात तसे. त्या विद्यार्थ्याचं नाव होतं कृष्णाजी केशव दामले. आणि त्या विद्यार्थ्याचं एक वैशिष्ट्य असं होतं की तो विद्यार्थी असताना छान अशा कविता लिहायचा. आणि कविता लिहून झाल्यानंतर एक संपादक होते, जसे आपले भोरे संपादक आहेत. संपादक काय करतो, त्याचं वर्तमान पेपर असते, त्यात बातम्या, काही लेख असेल, तो आपल्या वर्तमानपत्रामध्ये छापण्याचे काम करतो. मग अशा संपादकाकडे कृष्णाजी विद्यार्थी अवस्थेत असताना तो छान अशा कविता लिहायचा आणि एका संपादकाकडे द्यायचा. तो संपादक त्याच्या कविता वाचायचे आणि अगदी त्यांचं मन भरून यायचं. त्यांच्या कविता म्हणजे निसर्गावरती, कारण कोकणाचे निसर्ग तुम्ही प्रत्यक्ष डोळ्याने पाहिले, आता थोडासा बदल झालेला आहे, पण त्या काळामध्ये कसा निसर्ग होता. मग या निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून हा कृष्णा
केला केला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टविधान जागृत अष्टविधान जयशिष्ट नालंकार मंडित शस्त्र शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंश सिंहासनाधीश्वर महाराज धीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
हर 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 हर
महादेव, महादेव, महादेव.
इंद्रधनी जंबू पर वाड सुरंग पर रावण सदंब पर
रघुकुल राजे जय भवानी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी,
तो अठराशे चव्वेचाळीस मध्ये. यामुळे आपली गाडी जी आहे ती किल्ल्यावरती फिरते. बाकी ठिकाण जर आपण किल्ला बघायला गेलो की पायथ्याला गाडी सोडून चालत किल्ला बघावा लागतो. मेन गेट तोडल्यामुळे आपण गडावरतीच गाडी घेऊन फिरू शकतो. गडाचा जो परिसर आहे तो आठ किलोमीटरचा परिसर आहे. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा किल्ला आहे. आठ किलोमीटर किल्ल्याला पूर्णपणे तटबंदी आहे आठ किलोमीटरची. ही तटबंदी बांधली कोणी? आपण पिक्चरमध्ये म्हण बघतो, कहा राजा भोज और कहा गंगू तेली. या भोज राजाने आपल्या वयाची साठ वर्षे लावून गडाचा आठ किलोमीटरचा जिंकला कवा? अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला अफजल खानाला मारलं. शेतकरी लोक आपल्या राजाला कर महसूल वाटा म्हणून द्यायचे. ते धान्य कसं आहे, सेम गोळा होणार नाही, काही जादा होणार काही कमी होणार. त्यामुळे कोठारी कशा ठेवल्या, लहान मोठे आहेत बघा. सगळ्यात मोठी कोठार आहे, याचं नाव आहे गंगा. यामध्ये तांदूळ असायचं, कारण की या भागात तांदूळ जादा पिकतो. एकोणसाठला दोन वर्षानंतर ना त्यांची आई वारल्या सईबाई, सोयराबाई सावत्राई होती. त्यामुळे त्यांना असं वाटायला लागलं की आपला मुलगा राजाराम साताऱ्याची जी गादी आपल्या मुलग्याला मिळावी, यासाठी संभाजी राजांवरती खोटे आरोप घातले गेले की संभाजीराजे मोगल सैनिकांना मिळालेले. त्यावेळी शिवाजी राजांनी आपल्या मुलग्याला या इमारतीमध्ये दिली नजरकैद. नजरकैद म्हणजे काय, की गडाचा राज्यकारभार इथून चालवायचा, मुक्कामाची जागा ही इमारत त्यांनी कुठली पाहिजे. इथून शिवाजी राजे रायगड.
मैंने चूड़ी है खनकाई, अब तो आजा तू हर जाई. मैंने चूड़ी है खनकाई, अब तो आजा तू.
ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटोमा, छम छम पायल घुंघरू बजन त्यार खुटमा. ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटोमा, छम छम पायल घुंघरू बजन त्यार खुटमा, लाल त्यार कंगन.
तू जानू वानू जो कहता है बीवी तेरी हूँ लगता है सामे मोर सामे. मैं सामी सामी जो कहती हूँ मर्द मेरा तू लगता है सामे मोर सामे. तेरे पीछे पीछे चलूं जैसे.
पीछे पीछे चलूं जैसे मंदिर की सीढ़ी पे चढ़ूं सामे, तेरे बगल बैठूं ऐसे जैसे शिव के बगल गौरी मोर सामे। वो डगर जहाँ तेरी नजर ले जाए रे प्रेम नगर सामे, ऐ सामे, अरे सामे, आजा सामे, बलम सामे, परम सामे, सनम सामे, सामे, बलम सामे, परम सामे, सनम सामे.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहत.
मदनाची रूप सुंदरा, इंद्राची अप्सरा, गुलजार नार देखणी, नखरेल चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडीनं मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
बोल आंटी.
आणि चमक्या लुगडा नेसनी बाय, चमक्या लुगडा नेसनी, चमक्या लुगडा नेसनी बाय, चमक्या.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहत.
ज्वानी ऐन भरात आले, मस्त अंगुरी रात प्याले. मदनाचे रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा. गुलजार नार देखणी, नखरे लकटक चांदणी.
इकडे बघ, इकडे बघ.
ए ढोलकीच्या नादाला घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडीनं मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
चालती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेट नाना तुझ्या पाठीशी.
अंबर सा लगता है मेरा साए. मेरा में फूलों का रास्ता है मेरा साए.